नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी अश्विनी स्वागत करते आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अगदी साध्या शिलाई मशीनवरती तुम्ही साडीला फॉल कसा लावू शकता किंवा कोणत्या प्रकारचा फॉल आपण वापरला पाहिजे आणि किती चार्जेस ठेवले पाहिजे किंवा घरगुती पद्धतीने सुद्धा तुम्ही कसा फॉल लावू शकता याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपल्याला साडीला फॉल लावायचा असतो त्यावेळेस सर्वात मोठा प्रश्न पडतो की फॉल कोणत्या कंपनीचा वापरायचा. तर बऱ्याच कंपन्या आहेत ज्या कंपनीचे फॉल मार्केटमध्ये विकत भेटतात किंवा कोणत्याही शॉपमध्ये विकत भेटतात. त्याची किंमत अगदी सतरा रुपयापासून ते वीस आणि पंचवीस रुपयापर्यंत भेटते. काही ठिकाणी एरिया वाईज त्याचं सेल केला जातो किंवा कमी काही ठिकाणी अगदी कमी दरामध्ये सुद्धा सेल केला जातो. तर मी ज्या एरियामध्ये राहते तिथे फॉल भेटतो वीस रुपयाला, जो की प्युअर कॉटनचा असतो. आणि त्यानंतर दुसरा एक फॉलचा प्रकार असतो तो म्हणजे पॉलिएस्टर. पण शक्यतो तरी पॉलिएस्टरचा फॉल साडीला वापरायचा नाही, कारण की बसताना पण आपल्याला त्याला व्यवस्थित हातशिलाई करता येत नाही आणि दिसायला सुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसत नाही आणि साडीचा लुक एकदम चेंज होऊन जातो, कारण की पॉलिस्टर कपडा असल्यामुळे तो थोडासा ओढला जातो. त्यासाठी शक्यतो तरी कॉटनचा फॉल वापरला पाहिजे. पण कॉटनच्या फॉलमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या फॉल विकत असतात. तर आपण कोणत्या कंपनीचा खरेदी करायचा? तर मी शक्यतो दोनच कंपनीचे फॉल वापरत असते, जे की एक आहे हा धनश्री ब्रँडचा, जो की मोस्ट ऑफ मार्केटमध्ये सगळीकडे भेटला जातो आणि याची किंमत आहे वीस रुपये. आता यावरती प्रिंटेड रेट जो आहे तो आहे चौतीस रुपये, पण चौतीस रुपयाला ते देत नाहीत. यासाठी ज्यावेळेस तुम्ही फॉल घ्यायला जाईल त्यावेळेस तुमच्या एरियामध्ये कमी भेटू शकतो किंवा जास्तही भेटू शकतो. मी ॲव्हरेज रेटमध्ये माझ्याकडे किती भेटतो इथे जिथे मी राहते त्याचा रेट तुम्हाला साधारण सांगितला आहे. तर हा जो फॉल आहे तो एकदम परफेक्ट आहे साडीसाठी आणि त्यामुळे हा जरी वापरला तरीही चालेल, तुम्ही एकदम छान आहे. तर ब्रँडचं नाव आहे धनश्री, अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर दुसरा जो येतो तो होतो श्रीलक्ष्मीचा. तर हा एक फॉल मी वापरत असते. ज्यावेळेस मला धनश्रीचा भेटत नाही त्यावेळेस मी श्रीलक्ष्मीचा वापरते. अगदी लेंथ वाईज म्हणा, विड्थ वाईज म्हणा, दोन्ही फॉल एकदम परफेक्ट आहे. कोणत्याही कंपनीचा तुम्ही वापरू शकता. याच्यावरती सुद्धा प्रिंट रेट जो आहे तो पस्तीस रुपये आहे, पण वीस रुपयाला तुम्हाला भेटून जाईल किंवा त्यापेक्षाही कमी भेटेल. तर अशा दोन प्रकारचे फॉल मी वापरत असते, यापैकी कोणताही तुम्ही वापरू शकता. तर आता फॉल ज्यावेळेस तुम्ही साडीला करता किंवा तुमचा जर त्याचा बिझनेस असेल शिलाई कामाचा तर त्यावेळेस तुम्ही फॉलची किंमत किती घेतली पाहिजे याबद्दल सुद्धा आपण थोडंसं बोलणार आहोत. तर आता मी पिको फॉलचे किती घेते हे सुद्धा मी तुम्हाला शेवटी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर पिको फॉलचे जे रेट आहे ते प्रत्येक एरिया वाईज डिफरंट आहे. काही ठिकाणी पन्नास रुपये घेतील, काही ठिकाणी साठ रुपये घेतील, काही ठिकाणी सत्तर आहेत, ऐंशी आहेत, अगदी शंभर रुपयापर्यंत सुद्धा पिको फॉलचे रेट आहेत. जर साडीला तुमच्या दोन्ही बाजूनी पिको करायचा असेल तर एका बाजूचे मी घेते दहा रुपये आणि दोन्ही बाजूने जर पिको करायचा असेल साडीचा तर त्याचे मी घेते अगदी वीस रुपये आणि फॉलचे घेते मी पन्नास रुपये, असे सत्तर रुपये घेते. किंवा जर अगदी ओळखीचा कस्टमर असेल किंवा जुना कस्टमर असेल तर साठ रुपयेसुद्धा घेते. तर अशा पद्धतीने घेते. आणि खूप वेळा असं पाहिलं असेल की काही कस्टमरला अगदीच एकदम परफेक्ट फॉल पाहिजे असतो किंवा प्रेस केलेला फॉल पाहिजे असतो, वॉश करून लावा आणि प्रेस करून बसवा, तर असं त्यांची रिक्वायरमेंट असते. त्यावेळेस मी ऐंशी रुपयेसुद्धा घेते. पण शक्यतो मी सर्व कस्टमरला अगदी फिनिशिंगसहित फॉल लावून देते आणि रेट जे आहे ते एकदम मिनिमल ठेवते, म्हणजे साधारण त्यांना अफोर्डेबल होतील असे आणि व्यवस्थित फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करते. सुरुवातीला तर मी काय करते, फॉल जो आहे तो नॉर्मल पाण्याने अगदी धुवून अगदी झटकून असा वाळायला घालते आणि लगेच ड्राय होतो, कारण कॉटनच्या कपड्याला वाळायला जास्त काही वेळ लागत नाही. त्यामुळे ड्राय करून तुम्ही बाहेर ठेवू शकता. थोडा वेळ वाळला की लगेच आतमध्ये आणून त्याला प्रेस करायचं एकदा आणि त्यानंतर फॉल लावायला घ्यायचा आहे. प्रेस केल्याने काय होतं, कपडा जो आहे कॉटनचा तो थोडासा श्रिंक होतो आणि त्यामुळे बसायला प्रॉब्लेम येतो किंवा हातशिलाई करायला सुद्धा प्रॉब्लेम येतो. त्यासाठी थोडासा प्रेस केला की अगदी व्यवस्थित बसतो. त्यासाठी प्रेस करणं गरजेचं आहे. अगदी तुम्हाला प्रेस करायचा नसेल तर एकदम असा घडीवर घडी करून त्याचा फोल्ड ठेवायचा आणि त्यावरती थोडंसं वजन ठेवायचं, जेणेकरून की एकदम परफेक्ट त्याची जी फिनिशिंग आहे ती येईल आणि त्यानंतर तुम्हाला फॉल बसवायला सोपं जाईल. तर चला आता एक एक स्टेप करून आपण फॉल कसा बसवायचा याबद्दल सुद्धा थोडीशी माहिती घेऊया. तर पहा, सुरुवातीला व्हिडिओमध्ये जो फॉल तुम्हाला दिसत आहे तो मी ऑलरेडी वॉश करून त्याला ड्राय केलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून त्यावरती थोडंसं वजन ठेवलं, जेणेकरून की थोड्याशा ज्या काही सुरकुत्या पडलेल्या आहेत त्या व्यवस्थित होतील आणि मला प्रेस करायला सोपं जाईल. तर हा जो फॉल मी तुम्हाला दाखवत आहे तो आहे श्रीलक्ष्मीचा, जो की ऑलरेडी आधी तुम्ही पाहिला असेल, त्याचं पोस्टरसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे चांगलं फिनिशिंग जर तुम्हाला द्यायचं असेल फॉलला तर त्याला प्रेस करणं किंवा त्याला इस्त्री करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून की ज्या काही सुरकुत्या वगैरे पडलेल्या आहेत त्या व्यवस्थित होतील आणि फॉल दिसायला व्यवस्थित दिसेल आणि साडीला जो काय आहे डाऊनवर्ड डायरेक्शन लुकसुद्धा चांगला येईल. आणि फॉलला प्रेस करायला जास्त काही असा वेळ जात नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये साडीचा जो काही फॉल आहे त्याला प्रेस होतो आणि लावायलासुद्धा अगदी फॉल तयार होतो आणि दिसायलासुद्धा अगदी सुंदर दिसतो. तर चला सुरुवातीला सगळ्यात आधी मी जो काही फॉल आहे त्याला प्रेस करून घेते आणि त्यानंतर नेक्स्ट काय करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हा जो फॉल आहे तो कॉटनचा आहे, त्यामुळे धुतल्यामुळे त्याला जास्त सुरकुत्या पडल्या. पण याचऐवजी जर तुम्ही पॉलिएस्टरचा फॉल वापरत असाल तर त्याला जास्त सुरकुत्या पडत नाही आणि त्याला वॉश करायची सुद्धा गरज पडत नाही. ऑलरेडी तो जो कपडा असतो तो अगदी सुळसुळीत असतो, त्यामुळे लावायला सुद्धा काही अडचण येत नाही. त्यामुळे जर शक्यतो पॉलिएस्टरचा कपडा असेल तर त्याला प्रेस नका करू, जर कॉटनचा फॉल असेल तर प्रेस करून लावा. अजून एक महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर ज्यावेळेस साडीला अगदी डाऊनवर्ड डायरेक्शनने काही वर्क असेल, मग मिरर वर्क असेल, बीड्स वर्क असेल तर त्यावेळेस फॉल लावायला थोडंसं अवघड जातं. तर अशा वेळेस तुम्ही खालच्या साईडने देखील हातशिलाई केली तरीही चालतं, जेणेकरून की मशीनवरती काही प्रॉब्लेम यायला नको, नाहीतर निडलसुद्धा तुटते अगदी अशी जर बीड्स किंवा मिरर वर्कचं वगैरे जरी वर्क असेल साडीवरती त्यावेळेस खूप जास्त परेशानी होते. त्यामुळे जर तुम्ही हाताने हातशिलाई करता आली तर दोन्ही बाजूने तुम्ही हातशिलाई केली तरीही चालेल आणि त्याला वेळसुद्धा जास्त लागतो, त्याप्रमाणे तुम्ही रेट घेतले तरी चालेल. तर पहा या पद्धतीने अगदी दोन मिनिटांमध्ये मी जो काही फॉल आहे त्याला प्रेस करून घेतलं. आता प्रेस केल्यानंतर पाहू शकता तुम्ही एकदम फिनिशिंग सहित फॉल दिसत आहे. सुरुवातीला ज्या बाजूने आपण साडी नेसायला सुरुवात करतो ती बाजू काढून घ्यायची आहे आणि फॉल लावायच्या आधी तुम्हाला जर पिको करायचं असेल तर पिकोसुद्धा तुम्ही करू शकता किंवा अगदी टीप वगैरे जरी मारली तरी चालते. कस्टमरची रिक्वायरमेंट कशी आहे त्याप्रमाणे तुम्ही फॉलो करा. आणि फॉल लावण्याची जी काही पद्धत आहे ती अगदी सोपी आहे. जरी तुम्हाला शिलाई काम जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने अगदी सोप्यामध्ये करू शकता. त्यासाठी व्हिडिओ अगदी बारकाईने आणि व्यवस्थित पहा आणि कुठेही स्किप करू नका, जेणेकरून की कसा फॉल लावायचा ते तुमच्या लक्षात येईल. तर पहा या प्रकारे ज्या बाजूने आपण साडी नेसायला सुरुवात करतो ती बाजू मी घेतलेली आहे. सुरुवातीला वरची आणि जी काही खालची बाजू असेल त्यामध्ये थोडासा डिफरन्स आपल्याला दिसतो आणि जी काही खालची बाजू असेल त्या बाजूने जी काही बॉर्डर आहे साडीची ती थोडीशी ब्रॉड आहे या पद्धतीने. तर या ठिकाणी आता मी फॉल लावायला सुरुवात करणार आहे. तर फॉलला जे काय आहे त्या दोन बाजू आहेत तुम्ही पाहू शकता आणि दोन्ही बाजूने कधी कधी हातशिलाई केलेले असते किंवा नसते देखील. तर आता हा जो फॉल आहे त्याला हातशिलाई केलेली आहे आणि त्या बाजूने सुद्धा सरळ आणि उलटी अशी बाजू तुम्हाला ठरवून घ्यायची आहे. ज्या बाजूने धागा उलटा दिसेल ती जागा जी आहे ती तुमची अपोजिट डायरेक्शन असेल, म्हणजे ती बाजू आपल्याला खालच्या बाजूने करायची आहे जी काही साडी असेल तिथे, आणि जी वरची बाजू आहे ती वरती ठेवायची आणि त्यानंतर फॉल लावायला सुरुवात करायची. फॉल लावण्याच्या आधी सुरुवातीला थोडीशी जागा सोडायची आहे या पद्धतीने पहा. अगदी टेपने वगैरे देखील मेजरमेंट घ्यायची काही गरज नाही, अंदाजेच तुम्ही थोडंसं एका हाताचं असं मेजरमेंट घेऊन जागा सोडा आणि त्यानंतर फॉल लावायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर पहा सुरुवातीला फॉलला आपल्याला जे काही आहे ते सुरुवातीला असं फोल्ड करून घ्यावं लागतं, जेणेकरून की धागे वगैरे निघायला नको. त्यासाठी मशीनवरती त्याला सुरुवातीला सेक्युअर करून घ्या, जेणेकरून की ज्या बाजूने धागा ओपन आहे फॉलचा तो काही दिसणार नाही आणि बाकीचे बा धागे जे आहे ते सुटणार नाही. त्यासाठी दोन्ही बाजूने असं लॉक करून घ्यायचं थोडंसं आतमध्ये दाबून, जेणेकरून की फॉल लावायला सोपं जाईल आणि हातशिलाई करायला सुद्धा सोपं जाईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूने या पद्धतीने तुम्ही फॉलो करा आणि टीप मारून घ्या. आणि टीप मारल्यानंतर आपण साध्या पद्धतीने फॉल लावायला सुरुवात करणार आहोत. आणि साडीला पिको करून फॉल लावण्यापेक्षा मला असं वाटतं की साध्या शिलाई मशीनवरती आपण जो फॉल लावतो तो जास्त काळ टिकतो, कारण की टीपसुद्धा चांगली दाट बसते आणि फॉलसुद्धा निघत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने लावलं तरी चालतं. तर पहा दोन्ही बाजूने मी आता जे काही फॉल आहे त्याला सिक्युअर करून घेतला आणि त्यानंतर आता लावायला सुरुवात करते. तर सांगितल्याप्रमाणे थोडंसं एक हाता इतकं मी इथे म्हणजे फिंगरच्या मदतीने अंतर सोडलं आणि त्यानंतर फॉल लावायला सुरुवात करेल. आणि जर अगदीच मेजरमेंट सहित तुम्हाला अंतर सोडायचं असेल तर पाच ते सहा इंच इतकं सोडलं तरी चालतं. आणि फॉल लावत असताना ही एक गोष्ट बारकाईने लक्षात ठेवायची आहे की जो काही फॉल आहे तो अगदी खालच्या बाजूला जाता कामा नये, जेणेकरून की जी काही साडी असेल त्याच्या खाली फॉल दिसला की ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी जो फॉल आहे तो थोडासा अगदी किंचित असा वरती धरायचा आणि साडी थोडीशी खाली धरायची, जेणेकरून की फॉल एकसारखा लावला जातो. आणि जी फॉल आणि साडी असेल ती सोबतच धरून तुम्हाला शिलाई मारायची आहे.
जेणेकरून की दोन्ही अगदी व्यवस्थित येतील आणि एकसारखं दिसेल. अगदीच फॉल खाली चाललाय आणि साडीवरती चाललाय असं सुद्धा व्हायला नको. असं झालं तर फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. त्यासाठी दोन्ही कपडे व्यवस्थित आणि सोबत धरा, जेणेकरून की एकसारखी टीप येईल आणि पटपट कामं होतील. जास्त वेळ लागत नाही फॉल लावण्यासाठी, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तुमचं हे टीप मारण्याचं काम होऊन जातं आणि त्यानंतर आपल्याला जी काही हातशिलाई करायची आहे त्याला थोडासा जास्त वेळ लागतो. त्यामुळे हे काम आवरलं की पटकन हातशिलाई करायला घेतली की अगदी पंधरा ते सोळा मिनिटांमध्ये तुमचा फॉल लावून तयार होतो आणि तुमचे पंधरा ते वीस मिनिटाचे अगदी ऐंशी रुपये भेटतात. ब्लाऊज शिवण्यापेक्षा हे जे काम आहे ते अगदी सोपं आहे, त्यामुळे बहुधा बायका घर बसल्या हे पिको फॉलचं काम करत असतात. अगदी तुम्ही सुद्धा करू शकता. अगदी हात शिलाईची मशीन वगैरे जरी असेल तर व्यवस्थित ऑइलिंग वगैरे आणि सर्व्हिसिंग केली की तुमची शिलाई मशीन चालू होते आणि घरगुती तुम्ही बाहेर पैसे खर्च करण्यापेक्षा घर बसल्या तुम्ही असे फॉल लावू शकता किंवा स्वतःसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. अगदीच आपण प्रत्येक सणाला म्हणा किंवा वर्षातून तीन ते चार वेळा तर साड्या विकत घेतच असतो आणि प्रत्येक वेळेस आपण फॉल पिको करत असतो, कारण की साडीला तसा छान लुक येत नाही आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित दिसत नाही. पण जर तुमच्या शिलाई मशीनला मोटर वगैरे नसेल तर तुम्हाला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. पण आता माझी जी काही शिलाई मशीन आहे ती फुल सेटल असल्यामुळे मी त्याला एक मोटर बसवून घेतलेलं आहे, जेणेकरून की माझं काम पटपट होतं. नाहीतर जर पायाने मारायचं असेल तर खूप जास्त वेळ निघून जातो आणि लाईट वगैरे जरी गेली तरी मोटरचा प्रॉब्लेम होतो. अशा वेळेस मी पायाने देखील करत असते आणि जास्त जर घाई वगैरे असेल तर अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही फॉल लावून कस्टमरला देऊ शकता. तर तुमच्या नियोजनानुसार किंवा तुम्हाला शिलाई काम कुठपर्यंत जमतं यावरती सुद्धा खूप जास्त गोष्टी मॅटर करतात. आणि कोणतंही काम असेल ज्यावेळेस तुम्ही त्याची प्रॅक्टिस करता त्यावेळेसच तुम्ही त्यामध्ये परफेक्ट होता, त्यासाठी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर पहा या पद्धतीने मी आता जो काही फॉल आहे तो अटॅच करून घेतला आणि तुम्हाला अगदी जवळून बारकाईने दाखवते की कशा पद्धतीने बसलेला आहे. तर पहा या पद्धतीने मी टीप मारून घेतली आणि खालीसुद्धा फॉल गेलेला नाही, एकदम व्यवस्थित दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही फॉल आणि साडी व्यवस्थित धरून अगदी टीप मारून घ्यायची, जेणेकरून की कुठेही कमी जास्त व्हायला नको आणि एकदम व्यवस्थित दिसेल आणि कुठेही साडीला गोळ न येता तुम्हाला हा फॉल बसवायचा आहे. अगदीच कोणत्या साडीला प्रॉब्लेम येतो मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस नेटची साडी असेल किंवा नेटमध्ये सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार असतात किंवा कोणती निसरडी साडी वगैरे जर असेल त्यावेळेस फॉल लावायला थोडासा प्रॉब्लेम होतो, अदरवाईज बाकीच्या साड्यांना व्यवस्थित फॉल बसतो. तर आता आपल्याला हातशिलाई करायची आहे, पण हातशिलाई करायच्या आधी तुम्हाला एक मी ट्रिक देते जेणेकरून की हातशिलाई करायला सोपं जाईल आणि अगदीच फॉल जो काय आहे तो वेडावाकडा बसणार नाही. तर आता बाजूला जो काही मी तुम्हाला नॉब दाखवला त्यावरती थोडंसं ॲडजस्टमेंटच्या सेटिंग असतात, म्हणजे आपल्याला टीप कोणत्या पद्धतीने मारायची आहे तर त्यावरती एक दोन तीन चार पाच अशा पद्धतीने नंबरिंग असतात. आपण जी काही साधी टीप मारतो ती अगदीच टू पॉईंट फाईव्ह किंवा थ्रीवरती मारत असतो, पण आता आपल्याला इथे हातशिलाई करायची आहे आणि हातशिलाई केल्यानंतर ही जी काही टीप असेल ती आपल्याला उसवायची आहे. त्यामुळे जो काही नॉब आहे तो मी पाचवरती घेतला, जेणेकरून की शिलाईसुद्धा पटपट मारून होईल आणि ज्यावेळेस मी हातशिलाई करेल त्यावेळेस मला उसवायला सुद्धा सोपं जाईल. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून पहा. ज्यावेळेस तुम्ही पाच नंबरची टीप मारता ती उसवायला सुद्धा सोपी असते, कारण की लांब लांब स्टिच बसलेल्या असतात आणि हातशिलाईचा जो काही फॉल असेल तो बसवायला सुद्धा आपल्याला सोपं जातं आणि हातशिलाई करायला सोपं गेलं की आपल्याला जास्त कंटाळवाणं सुद्धा वाटत नाही. तसं तर फॉल बसवायला खूप जास्त सोपं आहे, फक्त हातशिलाई करायला थोडासा वेळ जातो. तर हातशिलाईसुद्धा कशी करायची हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. बहुधा आपल्याला तर जमतच असते, कारण घरगुती आपण हे सर्व गोष्टी करतच असतो. तर पहा या पद्धतीने आता इथे मी पाच नंबरची टीप मारून घेतली. आता जो काही नॉब असेल तो प्रत्येक मशीनचा वेगवेगळा येतो. माझी जी काही मशीन आहे ती आहे नोवेलची, त्यामुळे त्याला असा रिंगसारखा जो आहे तो नॉब आहे. तुमच्याकडे अगदी सिलेंड्रिकल असू शकतो किंवा व्हर्टिकल डायरेक्शनसुद्धा असू शकतो. तर त्या पद्धतीने तुम्ही पाहून घ्या आणि त्यावरती पाच नंबर असा सेट केलं की व्यवस्थित टीप येते आणि त्यानंतर हातशिलाई केल्यानंतर उसवायलासुद्धा सोपं जातं. आणि खाली जी काही टीप आहे ती मी अडीच आणि तीनवरती ठेवून अशा पद्धतीने ॲडजस्ट करून मारत असते, जेणेकरून की उसवायला नको कुठेही. आता ज्या ठिकाणी मला हातशिलाई करायची आहे तर या पद्धतीने मी पाच नंबर टीप मारून घेतली आणि पहा एकदम व्यवस्थित फॉल बसला गेलेला आहे, कुठेही साडी वगैरे ओढलेली नाही आणि मला हातशिलाई करायला सोपं जाईल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि अगदी हात असं केल्याने काय होतं की हातशिलाई करायला जो काही बोर्ड आपल्याला लागतो त्याची स्वगरज पडत नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही असे बसल्या ठिकाणी त्याला हातशिलाई करू शकता. अगदीच फॉल पिको करण्यासाठी आपल्याला जो काही बोर्ड येतो ते खरेदी करायची सुद्धा गरज पडत नाही. ह्या ट्रिकने तुम्ही अगदी फॉल लावू शकता. आता टीप तर मारून झाली, तर आता मी हातशिलाई करण्यासाठी घेणार आहे. हातशिलाई करायला घेताना सुरुवातीला जो काही धागा आहे तो अशा प्रकारे मी इथे ओवून घेतलेला आहे. चार पदरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण जी काही हातशिलाई आपण करतो त्यावेळेस जी काही साडी आहे त्यामधून थोडासा असा धागा जास्त दिसतो, त्यासाठी असा एक पदर घेतला तरी चालेल. अदरवाईज जर तुम्हाला जास्त काळ साडीचा फॉल टिकवायचा असेल तर चार पदरी धागा घेतला तरी चालेल. तर पहा या पद्धतीने आता मी थोडंसं अंतर सोडून इथे हातशिलाई करून घेणार आहे. या पद्धतीने तुम्हाला हातशिलाई करायची आहे. तुम्हाला अगदी कोणत्याही पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही साधे सोप्या पद्धतीने अगदी असं थोडं थोडं करून हातशिलाई केली की तुम्हाला जमून जाईल. तर पहा थोडं थोडं स्टिच घेऊन मी हातशिलाई केलेली आहे. एवढ्या अंतराने घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. आणि हातशिलाई करताना एकसारखाच धागा ठेवायचा आहे, जेणेकरून की दिसायला सुद्धा चांगलं दिसतं आणि अट्रॅक्टिव्ह दिसतं. अगदीच लांब लांब स्टिच घेऊ नका, जेणेकरून की ते दिसायला चांगलं दिसणार नाही. अशा पद्धतीने इथे ज्यावेळेस तुम्ही कॉर्नरला येता त्यावेळेस इथे थोडंसं लॉक करून घ्यायचं, जेणेकरून की पुढचे हातशिलाई करायला आपल्याला सोपं जातं आणि धागा आणि कपडा जास्त ओढला जात नाही. तर या पद्धतीने सर्व साडीला मी आता इथे हातशिलाई करून घेईल आणि त्यानंतर जी काही पाच नंबरची टीप आपण मारली होती तीसुद्धा मी उसवून घेईल. आता साडीचा फॉल जो आहे तो थोडासा लांब असल्यामुळे ते हातशिलाई करायला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी असा थोडासा फोल्ड करून घेतला, जेणेकरून की हातशिलाई करायला सोपं जाईल आणि एकसारखी माझी जी काही हातशिलाई आहे ती येईल. साडी अशी थोडीशी फोल्ड करून घेतली की हातशिलाई करायला सोपं जातं आणि पटपट आवरतं. त्यासाठी सगळीकडेच मी असं करत असते, थोडंसं फोल्ड केलं की पटपट काम आवरतं. तर अशा पद्धतीने तुम्ही साध्या शिलाई मशीनवरती अगदी फॉल लावू शकता. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. And bye.